स्टार न्यूज मराठी, नवे पाऊल, नवी दिशा.
आळसंद गावानं माझी वसुंधरा अभियान राबवलं प्रभावीपणे. प्रत्येक गोष्टीचं प्रबोधन करतायत जोमानं. खानापूर तालुक्यातील आळसंद इथं माझी वसुंधरा अभियान आळसंद ग्रामपंचायत सरपंच व त्यांच्या सदस्यांनी प्रभावीपणे राबवलं. यात त्यांनी गावाचा कायापालट केला. गावातील प्रत्येक ठिकाणी त्यांनी पंचमहाभूतांचं महत्त्व पटवून देऊन त्याची अंमलबजावणी सुरू केली. गावकऱ्यांनीही त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गावात अनेक विषयांची ते जनजागृती करतात. यात बांबू खत, शेवगा लागवड, बीज संकलन केंद्र, शाश्वत शेती, प्लास्टिक बंदी, ई कचरा, फटाके बंदी, कृषी कचरा व्यवस्थापन, ध्वनी प्रदूषण कमी करणं, वातावरणीय बदल, आपत्ती व्यवस्थापन, रेन वॉटर पर्क्युलेशन किट, शाश्वत सणांचा प्रचार, नूतनीकरण, योग्य ऊर्जा स्रोत आणि निव्वळ शून्य कार्बन प्रचार व प्रसार स्पर्धा आणि जनजागृती उपक्रमांद्वारे प्रचार, सार्वजनिक ठिकाणी माझी वसुंधरा तत्वे राबवणं, बचत गटांचा सहभाग तसेच पर्यावरण सेवा योजनेत शाळांचा सहभाग आदी उपक्रम ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, कर्मचारी व गावकऱ्यांनी प्रभावीपणे राबवले. बघूयात ते काय आहे नेमकं अभियान.